नादान. अरे थेरड्या, आज आपल्या मुलीचं लग्न करायचं दुसऱ्याशी निघालाय. अरे एवढा शूरवीर सरदार तुझ्या दरबारामध्ये असताना तू कधीच आमचा विचार केला नाही आणि आज आपल्या मुलीचं लग्न दुसऱ्याशी करायला निघालाय. अरे बारा बारा चोवीस वर्ष झाला या दरबारमध्ये आम्ही नोकरी करतो आहे. ही पैशाच्या अपेक्षा नाही, तर या मनोरमेवरती आमचा गुप्त प्रेम आहे.
आणि कोरोनात मी येले कसं नाही यायला.
कोण आहे तिकडा?
गेला गेला बोलला गेला.
आणि आज लग्न करायला निघालाय. नाही, हे लग्न कसं होत आहे हे तर मला पाहिजे. नाही जर काही त्या जवानीच्या उमललेल्या फुलाचा चोळा मोळा केला तर नावाचा कात्या साहेब नाही. जावा या हवालदारांना अजून ही गोड बोलून थोडीफार माहिती द्यावी आणि पुढच्या मार्गाला लागावं म्हणजे झालं. यांना थोडीफार लालूच दाखवावी. हवालदार,
का हो? काय काय आम्हाला बोललो काय? काय म्हणताय?
जरा काम होतं तुमच्याकडे.
काय तंबाखू देऊ?
नको आहे.
खात नाही काय?
आ, आज मी तुमचा शंभर रुपये पगार वाढ करणार आहे.
गुळवंतीत आल्यावर किसा हाणला लागा. थांबा थांबा मला थांबा दादा. अरे, काय म्हातारा काय खाऊया हे नो आगरो.
शंभर वाढवायला कसं काय का का कशा करता वाढवताय?
एक काम करा,
कुठलं काम करू?
फोन करतो तो एक आणि मी एक.
फक्त एकच करा.
कुणाच करायचं आहे सांगा.
काय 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 करायचंय?
आता सध्याला
हा
हा,
वसंत आणि मनोरमा कुठे गेले आहेत रे?
बांगत बांगत
बांगत नव्हे, बागेत.
बांगत नव्हतं वा वा
ते कोंबड्याच्या अवलादीचे आहेत काय बांगत जायला?
बागत बागत
अहो बागत गेले ती.
नाही नाही बागत बागत
बागेत फेरफटका मारण्यासाठी गेले आहेत ना?
आज रविवार सुट्टीचा दिवस आहे, अभ्यास करायला फिरायला गेले ती.
काय हरकत काय हरकत नाही.
हा
तुमचा मी शंभर रुपये नक्की पगार वाढ करेल.
चल चल चल, बरं झालं बरं झालं.
चल चल बरं झालं बरं झालं एक नंबर.
या.
आतल्या अंगण मटका लागल्यावर दोनशे द्या की.
मिळाले का?
अरे त्यांचा आकडा फेल गेला वाटतं का?
तुला सांगू दे का? अरे चढा.
ओपन चुकलाय रे. अरे ओपन चुकलाय.
बस, ताबडतोब आपण लाल बागेत गेलं पाहिजे आणि गोड बोलून तिच्याशी प्रेमाच्या गोष्टी बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण नाही, तिच्याशी प्रेमाच्या गोष्टी बोलता येणार नाही, कारण तिचा भाऊ तिच्या सोबत आहे. तो हरामखोर आपल्याला नाडल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा आपण काहीतरी डोकं चालवलं पाहिजे आणि प्रथम या दोघांची फाटाफूट केली पाहिजे. एकदा का फाटाफूट झाली की ती मनोरमा कुठे जाते आणि हा थेरडा काय करतोय हेच आम्हाला पाहिजे. हेच आहे आम्ही.
त्याच्या आईला घोडा लावला तवा जवानी.
तवाजे म्हणजे ह्याच्या आधी लावला होता का?
अरे चांगल्या घरात मात्र करायला लागलाय.
अरे ह्याचं मनोरमा ताईवर एकतर्फी प्रेम आहे
आल्या का पण ह्याच्या नातीसारखी आहे ती.
आणि तिच्यावर तो काहीतरी कमी जास्त कमी जास्त करणार.
एक काम करू, काय काय करतोय करणारच, काय काय करतोय, कुठं कुठं करतोय, तुला कवा करतोय?
हा हा होय होय, का तुझ्यावर मागे फिरतोय?
नाही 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 तुला काय खोड करतोय का बघूया की.
हा
आणि आपल्या तडाख्यात जर घावला रे त्याच्या आईला जुना कुंभारच लावतो.
ए, ते
चल घाव तडाख्यात.
चल.
आज रविवार, प्रत्येक रविवारी मी आणि माझी ताई असणाऱ्या दरबारच्या लाल बागेमध्ये फेरफटका मारण्यासाठी जात असतो. तोंडावरती परीक्षा आली, पण नेमात खंडन पडू नये म्हणून आपल्याला या नेमाचं पालन केलंच पाहिजे. ताई काय करते पाहूया आणि लाल बागेमध्ये जाऊन आलंच पाहिजे. ताई,
बोला दादा.
बरेच दिवसापासून आपण घातलेला नियम म्हणजे आपल्या असणाऱ्या दरबारच्या लाल बागेमध्ये आपण प्रत्येक रविवारी फेरफटका मारण्यासाठी जात असतो.
हो,
आजही रविवार आहे, थोडा वेळ आहे म्हणून त्या लाल बागेमध्ये जाऊन आपण फेरफटका मारून येऊया.
काय हरकत नाही.
चला ताबडतोब.
चला.
ताई, बरेच दिवस झालं तुला एक गोष्ट विचारायची म्हणतोय, पण ते राहूनच जाते.
बोला,
थोडा आज वेळ आहे म्हणून विचारावं म्हणतोय.
विचारा.
ताई, बरेच दिवस झाला आपण या लाल बागेमध्ये येतोय, पण मला असं तुला विचारायचं आहे, या लाल बागेत कितीतरी प्रकारचे फुलं झाडं आहेत, फळ झाडं आहेत, काही औषधी वनस्पती आहेत, पण यातलं मला सांग तुझं आवडतं फुल कोणतं?
हो, मला मोगऱ्याचं फुल आवडतं.
अरे वा, म्हणजे माझी आवड तीच तुझी आवड का? दोघांची आवड निवड एक असणार नाही, कारण एका आईच्या उदरातून जन्माला आलेले आपण भणी भावानो म्हणल्यानंतर दोघांची आवड निवड एकच असणार आहे.
हो, बरोबर आहे.
ठीक आहे ताई, ते मोगऱ्याचं फुल घेऊन येतो आणि तुझ्या केसामध्ये मारतो. थांब या ठिकाणी.
काय हरकत नाही, लवकर या.
अरे वा वा वा, याला म्हणतात प्रेम.
तात्यासाहेब,
बोला.
आम्हाला दोघांना एकत्र पाहिलं आणि टाळ्या वाजवत आलात आणि प्रेमाची शब्द तुमच्या मुखातून बाहेर पडले, याच्या पाठीमागचं कारण मला काही समजलं नाही.
आणि आपल्याला अचानक आम्हाला या लाल बागेत पाहून आश्चर्य वाटलं असेल, कारण आम्ही कधीच येत नाही.
हो, या लाल बागेकडे कधीच तुमचा फेरफटका नाही, आज अचानक येण्याच्या पाठीमागचं कारण?
युवराजे, तुम्हाला कल्पना आहे, जवळजवळ सहा महिने झाला आम्ही खंडणी वसूल करण्यासाठी गेलो.
हो,
कालच आपल्या राष्ट्रामध्ये आमचं आगमन झालं. आणलेला सर्व चारा आपल्या तिजोरीमध्ये जमा केला. रात्रभर विश्रांती घेतली आणि सकाळी उठल्याच्या नंतर सहज आपल्या राष्ट्रातून फेर फटका मारायतून बाहेर पडलो.
या बागेच्या बाहेरून जाणारा हा रस्ता आहे, त्या रस्त्याने आम्ही येत होतो. त्यावेळेला रस्त्यावर येणार जाणारे लोक काहीतरी कुजबूज करत होती.
तात्यासाहेब, काही तर त्यांच्या शंका मनामध्ये असतील, त्या शंकेचं निवारण करणं आपलं काम आहे.
बरोबर,
असं काय कुजबुजत होते ते तरी आम्हाला समजू द्या.
की लोक म्हणत होती, अरे वा, काय बागेत जोडपं बसलेलं आहे.
तात्यासाहेब, जोडपं या शब्दाचा मला अर्थ समजला नाही, समजेल या भाषेत सांगाल
आणि समजणारही नाही, कारण जोडपी ही अनेक प्रकारचे आहे.
का? हो
माया लेकराचं जोडपं, बहीण भावंडाचं जोडपं, मावळ भाच्याचं जोडपं, नवरा बायकोचं जोडपं, अशा अनेक प्रकारची जोडपी आहेत.
हो,
यापैकी कोणतं जोडपं लोक समजत होते याची कल्पना आहे?
कोणतं?
ज्याप्रमाणे नवरा बायकोचं जोडपं असता,
तात्यासाहेब, काय बोलताय आपण? अहो, ज्या मुखातून अमृत ओकायचं सोडून त्याच मुखातून विष ओकलात. हा शब्द जर दुसऱ्या कुणाच्या मुखातून बाहेर पडला असता तर त्याच्या मुखात वळवळणारी जी भिसका जर उपटून कुत्र्याच्या समोर फेकली असती.
पण हे शब्द आम्ही बोलत नाही, त्याची लोक बोलत होती. बोलणारी लोक अनेक होती, त्याच्यामुळे आमचा नाविलाज झाला. एखादा हरामखोर असता तर जागीच आम्ही त्याचा तोंड बंद केला असता. युवराजे, या गोष्टीचा आपल्याला खूप राग आलेला दिसतो.
काय येणार नाही, कारण एका आईच्या उदरातून जन्माला आलेल्या भणी भावंडाच्या पवित्र नात्याला जर कोणी कलंक लावत असेल तर त्याच्या तळपायाचे का मस्तकाला जाणार नाही.
एखादं उदाहरण दिलं तर पटेल.
ते कोणतं?
समोर ताडीचं झाड आहे आणि त्या ताडीच्या झाडाखाली काचेच्या ग्लासमध्ये ताक घेतलं आणि पीत उभा राहिला तर लोकांना काय वाटेल?
येणं जाणारे लोक म्हणणार तो ताडीच पितोय, ते ताडीचं झाड,
त्याला साक्ष बरोबर आहे ना? समजा दारूच्या दुकानात गेला आणि काचेच्या ग्लासमध्ये पाणी घेतलं आणि पीत उभा राहिला तर लोकांना काय वाटेल?
तो दारूच पितोय, ते दारूचं दुकान.
त्याला साक्ष बरोबर आहे ना? मग आज तुम्ही जान जवान आहात, ऐन तारुण्याच्या वयामध्ये आहात. बागेत असं एकांतात पाहिल्यानंतर कोणाला वाटेल की आपण सख्खी बहीण भावंड आहात म्हणून. आपल्या दरबारमधील काही लोकांना आणि आपल्या राष्ट्रातील काही लोकांना त्याची कल्पना आहे, पण परक्या राष्ट्रातून आपल्या राष्ट्रात येणाऱ्या लोकांना त्याची काय कल्पना आहे?
बरोबर
हे शब्द आमच्या कानावरती पडले म्हणून इथपर्यंत धाव घेतली.
बरोबर.
या कदाचित हे शब्द जर तुमच्या बाबासाहेबांच्या कानावरती पडले असते तर त्यांनी जागीच आपला पाय सोडला असता.
तात्यासाहेब, तुम्ही म्हणता ते योग्य आहे, कारण शेवटी जनता ही जनार्दन आहे. एक वेळ माणूस समुद्राला झाकण लावू शकेल, पण जगाच्या तोंडाला कोणी हात लावू शकणार नाही.
बरोबर.
यासाठी मला काय करायला हवं ते तरी मला कळू द्या.
युवराजे, तुमच्या पवित्र बहीण भावंडाच्या नात्याला कलंक लागू द्यायचा नसेल, जन्मदात्या बापाच्या तोंडाला काळीमा फासायचा नसेल, तर यातून निघण्याचा फक्त एकच मार्ग आहे.
सांगा तात्यासाहेब, मी एका पायावरती करण्यास तयार आहे.
असताना तुम्ही सख्खी बहीण भावंडात ना, मग आजपासून एकमेकापासून अलिप्त राहायला पाहिजे.
तात्यासाहेब, आज मी तुम्हाला शब्द देतोय, आमच्या दोघांच्या एकत्र राहण्यानं बाबासाहेबांच्या इज्जतीला जर कलंक लागत असेल तर आजपासून आम्ही बहिणी भावांच्या दोघं कधीच एकत्र दिसणार नाही. आजपासून आमच्या दोघांच्याही जीवनाचे मार्ग वेगवेगळे असतील, हा माझा तुम्हाला शब्द आहे.
एकत्र बसायचं नाही, एकत्र भोजन करायचं नाही आणि एकाच गाडीमधून स्कूलला सुद्धा जायचं नाही. तुमचे मार्ग इथून पुढं वेगळे, एवढं मात्र विसरू नका.
ठीक आहे तात्यासाहेब.
विचार करा, तुम्ही एकटेच निर्णय घेऊ नका, तुमच्या बहिणीला सुद्धा विचारा. विचार करून नंतर आम्हाला निर्णय द्या म्हणजे झाला.
तात्यासाहेब,
आम्ही थांबतो आहे बाजूला.
माझ्या शब्दाच्या बाहेर माझी ताई कधीच जाणार नाही, कारण आमच्या दोघांचे विचार एक आहेत आणि हे विचार तिलाही मी पटवून सांगतोय. काळजी करू नका.
सांगा, थांबतो आहे बाजूला आम्ही.